नमस्कार, मी हेरंब कुलकर्णी. आज मी आहे प्रश्नचिन्ह आश्रमशाळेत मतीन भोसले यांच्यासोबत. समोर समृद्धी महामार्ग आहे, त्या गाड्यांचा आवाज कदाचित तुम्हाला ऐकू येत असेल. मध्ये कुंपण आहे आणि कुंपणाच्या या बाजूला चारशे एकाहत्तर पारधी मुलांची आश्रमशाळा आहे आणि पारधी वस्ती आहे. किती प्रतिकात्मक आहे हे की तो इंडिया मध्ये अभेद्य कुंपण आणि इकडच्या बाजूला हा वंचितांचा भारत. या समृद्धी महामार्गासाठी ही आश्रमशाळा पाडण्यात आली, तिला इकडे सरकवण्यात आलं का तर आमच्या गाड्या सुखरूप समृद्धी मार्गावरून गेल्या पाहिजेत. या वंचित पारधी मुलांसाठी काम करणारे मतीन भोसले हे सामाजिक कार्यकर्ते आज माझ्यासोबत आहेत. नमस्कार मतीन.
नमस्ते काकाजी.
चारशे एकाहत्तर मुलांना घेऊन तुम्ही ही आश्रमशाळा जवळपास वीस वर्षापेक्षा जास्त काळ इथे चा जवळपास दोन हजार अकरापासून पंधरा वर्षापासून चालू होते आणि काम दोन हजार पाच सहापासून सुरू केलं.
पंधरा वर्ष झाले. हां, पण हां.
तर एक किती मोठा पसारा आहे हा. चारशे एकाहत्तर म्हणजे लग्नाची पंगत झाली रोजची, दोन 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 वेळची जर झाली
हो हो.
तर काय तुमची पार्श्वभूमी काय, म्हणजे क कसं तुमचं शिक्षण किती किंवा काय तुमच्याबद्दल सांगा.
माझी पार्श्वभूमी अशी आहे का गावापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेला फाशेपारधी समाजाच्या टेकड्यावर वसाहत वसलेला बेडा, दोन किलोमीटर असलेली वस्ती फाशेपारधी समाजाची गावापासून कोसो दूर आणि विकासापासून सुद्धा कोसो दूर, त्या त्या समाजापैकी मी जन्माला आलेलो. मी शिकार करणे आणि पोट भरणे हे माझ्या समाजाचा व्यवसाय आहे. माझे वडील कुटुंब सहित शिकार करायचे, मी सुद्धा शिकारीला जायचो. आणि कसंबसं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर खडतर प्रवासाचं शिक्षण झालं. जे माझी पार्श्वभूमी आहे ते मला खूप म्हणजे अन्न म्हणजे काय आहे हे मला माहीत नव्हतं आणि अन्न कसं शिजवायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. खरकटा अनाज आणायचे आई आणि आजी, त्या खरकटा अनाजवरूनच आमचं गुजराण करायची. त्या गुजरांच्या माध्यमातून माझं पालनपोषण झालं आणि पालनपोषण झाल्यानंतर जंगलामध्ये आम्ही तंबू ठोकून राहायचो आणि खूप दारिद्र्य परिस्थितीमध्ये आम्ही म पाहिलेले आहे. आणि कुठेही चोरी झाली तर प्रथम फाशेपारधी समाजाच्या बेड्यावर पोलीस यायचे आणि तुरुंगामध्ये टाकून द्यायचे. असे हे वस्त्यामधले खेड्यापाड्यामधल्या गोष्टी आहे. खरे चोर जर नाही सापडले तर प्रथम फाशेपारध्यांना उचलून तुरुंगामध्ये टाकायचे.
पण मग शिक्षण किती झालं तुमचं?
असे म्हण माझं शिक्षण डी एड झाल्यानंतर मी बी ए केलं आणि बी ए केल्यानंतर माझं आता पुढचं शिक्षण एम एला माझं सुरू आहे.
पण पण मग जनरल जनरली असं होतं की जो असं इतक्या गरीब परिस्थितीतून आलेला आहे, चांगलं शिक्षण झाल्यानंतर तो आपलं नोकरी, आपली बायका पोरं करावीत, आपण सुखाने जगावं अशा पद्धतीचा विचार करतो.
या
पण ते न करता आपण उरलेलं आयुष्य आपल्या लोकांसाठीच खर्च करावं असं का वाटतं?
मला जेव्हा मी शिक्षक लागलो तेव्हा शिक्षक लागल्यानंतर फाशेपारधी समाजाची दयनीय अवस्था माझ्या सपनामध्ये घुमवत होती किंवा माझ्या नजरेच्या समोर येत होती का माझा समाज, मी आज एकटा रोजीरोटीवर लागलो पण माझ्या समाजाचं काय? मग त्या ते परिस्थितीमध्ये असताना ज्या पद्धतीमध्ये दोन लोकांना लाईफ सजा झाली, ते दोन मुलं त्यांच्या वडिला काकांनी जबाबदारी स्वीकारली आणि ते वडाळ्या या तंबू गाडून ते राहायचे जंगलामध्ये, जिथं नदी असेल, दाट दाट जंगल असेल तिथं राहायचे. पण अचानकपणे तीस जुलै दोन हजार दहाला अचानकपणे पुराचा लोंढा आला आणि ते दोघांच्या दोघे वाहून गेले. ते मृत्यूदेह मला म्हणजे माझ्या मनाला भिडले. त्याच्यावर वाहलेला केरकचरा, वाहलेली माती, त्याच्या जेव्हा लासा उखरल्या तेव्हा त्याचं मांससुद्धा लदलद झालेलं होतं. मग तेव्हा मी विचार केला, म्हटलं आपण आपली नोकरी आणि आपला म्हटलं तनखा हे म्हटलं आपल्या समाजापुरता नाही तर आपल्या फॅमिलीपुरता आहे फक्त. मी तिथेच बिनपगारी सुट्टीचा अर्ज टाकला आणि भीक मागू आंदोलनाच्या माध्यमातून शाळेला उभारणी केली.
अच्छा,
मग अशी सुरुवात आम्ही सुरुवातीला केली.
सुरुवातीला किती मुलं होते तुमच्याकडे?
सुरुवातीला एकशे अठ्ठ्याऐंशी मुलांपासून मी सुरुवात केली.
बापरे, म्हणजे सुरुवातीला मोठी संख्या होती.
हो, जिथे आईवडील, ज्याचे आईवडील लाईफ सजेमध्ये मरण पावलेले आहे, कोणाकोणाचे आईवडील पोलिसाच्या अत्याचाराने मरण पावलेले आहे, कोणाला आई होता तर बाप होता, बाप होता तर आई नव्हती, रेल्वे स्टेशनवर भीक मागणारे, सिंगलवर भीक मागणारे, भंगार वेचणारे मुलं, हॉटेलमध्ये कब्बशा धुणारे मुलं, असे मुलं उचलू उचलून राजस्थान असेल, झारखंड असेल, मुंबई असेल, सप्तशृंगीचा गड असेल, पुणे असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणावरून मी मुलं गोळा करू करून करू करून आणली आणि ते मुलांचा शोध मोहीम घेतल्यानंतर एकशे अठ्ठ्याऐंशी मुलांपासून मी सुरुवात केलेली. शाळेला सुरुवात एकशे अठ्ठ्याऐंशीपासून केली.
पण एकशे अठ्ठ्याऐंशी मुलं, त्यांना रोज दोन वेळा खाऊ घालायचे, इथे कुठलीच व्यवस्था नाही. पण मग असं काळजी नाही वाटली की कसं होणार या मुलांचं काय?
नाही, मी त्यां त्या मी कधीही बिनधास्त काम करतो. मी सुरुवातीपासूनच बिनधास्त काम करतो. म्हणजे कोणताही निर्णय घेतला तर मी धडाल निर्णय घेतो आणि त्या धाडसच्या मागं माझ्यासोबत चार पाच कार्यकर्ते खूप खंबीर होते आणि त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून फळी निर्माण केली आणि फळी निर्माण केल्यानंतर मी त्या मुलांच्या माझ्या नावानं दोन एकर जमीन नाही, माझ्या नावानं कोणती प्रॉपर्टी नाही, कोणत्या माझ्यासोबत पा गॉडफादर नव्हता.
हां,
मला भीक मागू आंदोलन करायचं आहे म्हटलं, शासन आपल्यापेक्षा भिकारी आहे, त्या आंदोलनाची दखल घेतील आणि ते आंदोलन दखल घेतल्यानंतर शंभर टक्के शासकीय अनुदान शाळेला मिळतील आणि परमनंट ग्रँट मिळतील, अशा हेतूनं मी ते भीकमागू आंदोलनाच्या माध्यमातून उभारणी केली शाळेची आणि मी रस्त्यावरची शाळा उभी केली.
झाडाच्या खालती शाळा उभी केली. मग कूडकाठीच्या ह्याच्यामधून शाळेला सुरुवात केली आणि एकशे अठ्ठ्याऐंशी मुलांचं मी पालनपोषण करण्याचं भीक मागू आंदोलनाच्या माध्यमातून सुरुवात केली.
पण मग पुढे मदत कशी लोकांकडून उभी केली? कारण एकशे अठ्ठ्याऐंशीच्या आता चारशे एकाहत्तर मुलं झाली, बरोबर आहे.
हो
मग आता इतक्या मुलांचं रोजचं भरणपोषण करताना शासनाची तुम्हाला थोडीफार आश्रमशाळा म्हणून मदत मिळत असेल, पण मग समाजाचा किंवा याच्यातून मदतीसाठी काय करता?
हो. नाही, मदतीसाठी पहिलेपासूनच म्हणजे प्रकाश काका आमटे असेल, हे महेंद्र मांदियाळी म्हणजे प्रकाश वाटा प्रेरित महेंद्र मांदियाळी ज्ञान मंदिर प्रश्नचिन्ह आदिवासी आश्रमशाळा जी आहे, हे अजय भाऊ किंगरेनी एक पेन एक वहीच्या माध्यमातून संकल्पना उभी केली. एक पेन एक वही मुठभर धान्य अशी संकल्पना, दिलं मुठभर दिलं मुठभर भरला ट्रकभर असा लेख त्यांनी उभा केला आणि लोकांच्या समोर हा प्रश्नचिन्हाचा डोलारा उभा केला आणि मग लोक भरभरून मदत करायला लागले. प्र प्रकाश काका आमटे आले इथे, किरण गीते कलेक्टर आहेत ते आले, मग महेंद्र मांदियाळी जालन्याचे अजयभाऊ किंगरे असेल, मग आपले समर्पण ग्रुपचे अमोलदादा मानकर असेल, पर्यासचे मग डॉक्टर सावजी काका असेल.
नाही, पण तरीसुद्धा इतकी मुलांना रोज जीव घालायचं आणि सगळ्या व्यवस्था करायच्या यासाठी खूप पैसे लागत असतील.
खूप खूप
पण मग हा सारखा तणाव असेल की कसं आहे रोज रोजच्या रोज.
तणाव. मी जर इथं या परिसरामध्ये जर थांबलो तर मुलं उपाशी मरतात. मी रोज रोजचा प्रश्न आहे माझ्यासमोर. मुलांना पंच्याहत्तर किलो गहू लागतात सकाळी आणि संध्याकाळी बी तेवढंच लागतात, आणि वीस किलो तांदूळ आणि वीस किलो सकाळी तांदूळ, वीस किलो संध्याकाळी तांदूळ, असं दे म्हणजे दोन क्विंटल एका दिवसाला या मुलांचं आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं जेवण लागतात. मी जर या परिसरामध्ये थांबलो तर या मुलांचं उपासमारी येऊ शकतात, कारण मी भाषण देण्यासाठी नाही गेलो तर राशन मला मिळणार नाही अशी माझी उपमा आहे आणि मी सतत लोकांपर्यंत घुमत राहतो.
बरोबर. पण हे नाव जे आहे प्रश्नचिन्ह, ते बघितल्यानंतरच लोक एक क्षण स्थिर होतात की हे काय असं एखाद्या संस्थेचं नाव कसं काय असू शकतं प्रश्नचिन्ह.
बरोबर आहे, ते मला अनेक लोक बोलतात काका, कारण मी तुम्हाला धन्य झालो का तुम्ही माझ्या प्रश्नचिन्हामध्ये आलात आणि हेमर हेरंब कुलकर्णी काका हे येतील अशी आम्हाला अपेक्षा पण होती.
हां, नाही पण प्रश्नचिन्ह नाव का
आणि प्रश्नचिन्ह जे आहे ते प्रश्नचिन्ह असं आहे का मी सुरुवातीलाच माझ्या प्रश्नचिन्ह तयार करत असताना, मुलं गोळा करत असताना माझ्यासमोर अनेक प्रश्न निर्माण झाले. मुलांना निवारा कसा अवेलेबल करायचा, मुलांना शिकवणारे शिक्षक कसे अवे अवेलेबल करायचे, मुलांना जेवू घालण्यासाठी धान्य कसं गोळा करायचं, मुलांना शिक्षण शिक्षण देण्याकरिता पाटी पुस्तक कसे अवेलेबल करायचे, मुलांना निवारा झोपण्यासाठी कसा अवेलेबल करायचा, मुलांना स्वयंपाक चारू घालण्यासाठी भांडी कशी अवेलेबल करायची, असे बरेचसे अनेक प्रश्न माझ्या नजरेच्या समोर होते.
म्हणून ते समाजाबरोबर <laughs> प्रश्नचिन्ह.
म्हणून शाळेचं नाव प्रश्नचिन्ह ठेवण्यात आलं.
अच्छा, आता काल रात्री आपण तुमची वस्ती पण बघितली, तुमच्या वस्तीतल्या लोकांशी बोललो.
हो हो
पारध्यांचा इतका मोठा बेडा की ज्याला आज गावाचं स्वरूप आलेलं आहे.
हो तिथे सात साडेतीनशे कुटुंब आहे.
किती कुटुंब आहेत ती सगळी? साडेतीनशे कुटुंबांचा इतका मोठा बेडा मी क- प्रथमच पाहिला आणि त्या लोकांशी पण आपण बोललो. तर माझा माझ्या असं लक्षात आलं की मतीन भोसले हा फक्त आश्रमशाळेपुरता नाही आहे, तर मतीन भोसले हा एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि त्या पूर्ण गावाच्या विकासासाठी त्यांनी बरंच काही केलेलं आहे. तर काय काय केलं आहे तुमच्या वस्तीसाठी?
माझ्या वस्तीसाठी पहिले तर तंबू ठोकून राहायचे, कुळकाठीचे घरं राहायचे. त्या कुळकाठीच्या घरात या शेल्यापासून जर इस्तो लागली तर त्या धुऱ्यापर्यंत खाक व्हायचा बेडा, अशी परिस्थिती नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णवमध्ये होती. पण जेव्हा जेव्हा ते मी प्रोजेक्ट ऑफिसर धारणे याला जेव्हा मी हे केलं, म्हणजे प्रस्तावित केलं की बा यांना जमिनीचे नमुना अट देण्यात यावी, नमुना अट दिल्यानंतर मग त्यांच्या त्याच जागेवर घरकुल देण्यात यावी, असा प्रस्ताव दोन हजार तीनमध्ये मी सादर केला होता. आणि दोन हजार पाचमध्ये ते मी घरकुल पंच्याण्णव घरकुल मी आणले होते त्यावेळेस. आ आता घरकुलं पंचावन्न घरकुलांचा प्रस्ताव मी सादर केलेला आहे आणि पंचावन्न घरकुलाचा प्रस्ताव नवीन मुलांना ते सुद्धा प्रोजेक्ट ऑफिसर धारणेकडून मिळणार आहे.
आता आता किती घरकुलं आहेत सगळ्या लोकांना?
आणि नव्याण्णव घरं पुन्हा कुटुंबामध्ये मिळणार आहे, म्हणजे दीडशे कुटुंबाला चांगली सुसज्ज घरं मिळणार आहे. किमान दोन कोटी रुपयाचा प्रस्ताव या मंगरूळच्या वाड्यासाठी आणलेला आहे आपण.
आणि शेतीचं?
आणि इकला जमिनीचे पट्टेसुद्धा मिळणार आहे, कारण देवेंद्र फडणवीस साहेब जे आहे ते खरोखर संवेदनशीलतेतले मुख्यमंत्री आहे. फाशेपारधी समाजाच्या उपजीविकेकरिता जिथंही इकलास जमिनी काढल्या आहे त्यांचा सर्वे सुरू करणार आहे आणि त्या सर्वेच्या माध्यमातून तेही सुद्धा चांगल्या माध्यमातून शेती उत्कृष्ट शेतकरी घडावा यासाठी त्याची उपजीविका भागावी यासाठी.
तुम्ही आता तुम्ही आता संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतातल्या अनेक ठिकाणी फिरल्याचा उल्लेख केला.
हो हो
तर पारधी फासे पारध्यांचे प्रश्न काय आहेत आज नेमके? एक दोन तीन चार असे सांगितले तर.
फाशेपारधी समाजाचे प्रश्न असे आहे का त्यांना रोजगार खूप महत्त्वाचा आहे. जर हाताला काम दिलं तर खूप ते भटकंती थांबेल. त्यांना स्थानिक घरकुल जर दिले तर त्यांची भटकंती थांबेल. त्यांना इकला जमिनी जर दिल्या जे वाहत आहे ते जर दिले तर खूप मोठा आधार होईल. हेच खास प्रमुख मागण्या आहे. आणि जे फाशेपारधी पॅकेज आहे ते निर्माण करण्यात यावी. जसं इतर आर्थिक विकास महामंडळ आहे त्याच धर्तीवर फाशेपारधी विकास महामंडळ तयार केलं तर या समाजाचा त्या विकास महामंडळाच्या माध्यमातून विकास होईल अशीच अपेक्षा मी. आणि असे प्रश्न या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये हे मुख्य प्रश्न आहे.
आता दोन हजार सहा अकरापासून ही शाळा सुरू झाली, आता जवळजवळ पंधरा वर्ष होत आहेत.
हो हो
तर किती विद्यार्थी शिकून आतापर्यंत बाहेर गेले?
आतापर्यंत पंधराशे विद्यार्थी बाहेर गेले.
अच्छा, ते काय करतायत मुलं?
हो, ते मुलं आता कोणी नर्सिंग करत आहे मुली, कोणी एम ए ग्रॅज्युएशन करत आहे, कोणी एम ए इंग इंग्लिश करत आहे. आत्ता मुलगा जो खर्रा दारू पिढी मागणारा मुलगा जो होता पहिल्या बॅचचा, योगेश पवार नावाचा, तो सेट परीक्षा पास झाला आणि तो प्राध्यापक म्हणून वर्धेमध्ये तो वरिष्ठ महाविद्यालयामध्ये तो प्राध्यापक म्हणून आता लेक्चरशिप करत आहे.
बरोबर. ही मुलाखत बघणारे जे संवेदनशील लोक आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
काहीच नाही, पूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या म्हणजे मदत करणारे लोकांना आणि जे आर जे सी एस आर मिळवणारे जे देणारे जे कंपन्या आहे त्यांना एक विनंती आहे का या प्रश्नचिन्हाच्या मुलांना आपण सुसज्ज बिल्डिंग दिली पाहिजे, त्यांना जेवू घालण्यासाठी किराणा दिला पाहिजे, मग त्यांना अभ्यासिका करण्यासाठी अभ्यासिका आवश्यक आहे, मग त्यांना अकॅडमी खूप महत्त्वाची आहे, म्हणजे क्रीडा अकॅडमी. असे जर समजा दानशूर लोकांना माझी एक विनंती आहे का तुम्हीसुद्धा या प्रकल्पाला भेट द्या. कसे हेमंत जसे हेमंत कुलकर्णी हेरंब कुलकर्णी काका आले तसे तुम्हीसुद्धा यावा अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हीसुद्धा या प्रश्नचिन्हाला या मुलांच्या हितगुजकरिता तुम्ही यावा.
संस्थेचं नाव जरी प्रश्नचिन्ह असलं तरी मला असं वाटतं की मतीन भोसले यांनी उत्तरं शोधायला सुरुवात केलेली आहे. फासेपारध्यांचं जगणं हे फार मोठं प्रश्नचिन्ह आज समाजासमोर आहे. ज्या प्रकारे गुन्हेगारीचा कलंक त्यांच्या डोक्यावर लावून समाजाने त्यांना दूर ढकललं, एक वेगळी अस्पृश्यता या समूहाच्या वाट्याला आली, त्या कोंडीतून बाहेर काढण्यासाठी मतीन भोसले यांनी केवळ संघर्ष न करता एका विधायक मार्गानं फासेपारध्यांच्या पुढच्या पिढ्या या बदलण्यासाठी जो एक प्रयत्न चालवला आहे आणि तो केवळ पंधरा वीस पन्नास मुलं घेऊन नाही तर चारशे एकाहत्तर म्हणजे जवळजवळ पाचशे मुलं दरवर्षी आज ते सांभाळत आहेत आणि फासेपारध्यांच्या पुढच्या पिढ्या या समाजाच्या नव्या प्रवाहात आणण्याचा जो प्रयत्न करतायत तो प्रयत्न अत्यंत महत्त्वाचा आहे. याचं कारण फासेपारध्यांचं जगणं काय असतं ते आपण एकदा एखाद्या बेड्यावर जाऊन बघितलं पाहिजे आणि त्या स्केलवर मग मतीन भोसलेंच्या प्रयत्नाचं मूल्य काय हे आपल्या लक्षात येईल. माझी आपल्याला अशी विनंती राहील की आपण जरूर या प्रकल्पाला भेट द्यावी, आपल्याला शक्य असेल तितकी नक्की मदत करावी. धन्यवाद.